मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेचे एकूण किती सदस्य आहेत?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 194, बी 193, सी 190 आणि डी 195. उत्तर आहे ए 194. पुढचा प्रश्न, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण?
ये रहे आपके ऑप्शन।
ए Baba Amte, B Acharya Vinoba Bhave, C Maharshi Karve, D Mahatma Gandhi. उत्तर आहे बी आचार्य विनोबा भावे. पुढचा प्रश्न, तलाठ्याच्या कार्यालयास काय म्हणतात?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चावडी, बी महाल, सी कचेरी, डी सज्जा. उत्तर आहे डी सज्जा. पुढचा प्रश्न, टिंबटिंब जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात.
ये रहे आपके ऑप्शन।
ए मुख्य कार्यकारी अधिकारी, बी जिल्हाधिकारी, सी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि डी जिल्हा परिषद अध्यक्ष. उत्तर आहे सी जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. पुढचा प्रश्न, विंचू हा टिंबटिंब आहे.
ये रहे आपके ऑप्शन।
ए अंडी देणारा प्राणी आहे, बी पिलांना जन्म देणारा आहे, सी वरीलपैकी दोन्ही, डी यापैकी कोणतेही नाही.
उत्तर आहे बी, पिलांना जन्म देणारा विंचू आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. मी दिवसाचा राजा पण प्रकाश माझा नाही, सूर्य आला की मी नाही, कोण आहे? उत्तर कमेंटमध्ये ते करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.